दुर्गेश्वरी नावाप्रमाणेच ह्या दुर्गा आहेत आणि म्हणून निश्चितच अतिशय आनंद होतो की आज दुर्गेश्वरी नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वांनी आम्हाला बोलावलं उभयताना, त्याबद्दल मी मनस्वी आपले आभारी आहे. खरं तर मध्यंतरी आमचा विषय झाला, करोनानंतर थोडासा गॅप पडला. मी कविताताईंना म्हटलं होतं, म्हटलं कविताताई हा, हा हे मंडळ बंद नका करू, कारण तुम्ही आनंद देताय, आनंद घेताय आणि यातच खरी गंमत आहे. आज मी पाहतेय दिवसभर मला वाटतं शेतात काम करून संध्याकाळी इतक्या उत्साहाने तुम्ही गरबा खेळायला येताय, मग तो आनंद अजून काय याच्या पलीकडे आनंद काय असू शकतो. म्हणूनच खरं तर कविताताई असतील, संगीताताई असतील, वैशालीताई असतील, सरपंचताई असतील, हे सर्वांच आता सर्वच मान्यवर महिला आहेत. खरं तर त्यांना मनापासून धन्यवाद देईल की इतकं सुंदर मंडळ आपण स्थापन केलं. तुमच्या माध्यमातून निश्चितच आज सर्व माता भगिनी एकत्र येतात. खरं तर पूर्वी एक म्हण होती की शंभर पुरुष एकत्र पडले पण दोन बायका नकोत, पण आपण ती म्हण खोडून काढली. आपण आता हजारो जण एकत्र येतोय आणि स्टेजवर चारच पुरुष आहेत. <laughs> म्हणून अतिशय म्हणजे ताईंना धन्यवाद, सगळ्या मंडळा मंडळाला धन्यवाद देते. आणि पुनश्च एकदा उद्या विजयदशमी आहे, आपल्या सर्वांना आगामी सदिच्छा आणि शुभेच्छा देते. आई तुळजाभवानी आपल्याला उदंड निरोगी आयुष्य देव ही सदिच्छा आणि शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतीक्षाताई पाचारणे यांना विनंती करते की आपण सर्वांचा आभार व्यक्त करावं.
दुर्गेश्वरी नवरात्र महिला मंडळाच्या आयोजित नऊ दिवसांचा नवरात्रीचा हा कार्यक्रम आणि ह्या कार्यक्रमांचा आज रासदांडियाचा खेळ आणि या कार्यक्रमाला सदिच्छा भेट देण्यासाठी जिल्हा परिषदचे माजी सदस्य माननीय श्री अनिलबाबा राक्षे आणि त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर रोहिणीताई राक्षे आणि त्यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्वच सहकारी मान्यवर पदाधिकारी तसेच आमचे मार्गदर्शक आदरणीय भास्कर मामा जगदाळे तसेच ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, सोसायटीचे सर्व पदाधिकारी, महिला मंडळाच्या सर्व कार्यकर्त्या आणि समस्त महिला तसेच सर्व ग्रामस्थ उपस्थित सर्वांचे सहर्ष स्वागत करते. खरं तर आज खूप उत्साहात दांडियांचा कार्यक्रम चालला आहे आणि त्यामध्ये भाऊ आणि ताई तुम्ही खेळून दांडिया खेळून महिलांसोबत जो आनंद घेतला त्यामुळे हा आनंद द्विगुणित झाला. खरं तर ताई सांगावं असं वाटतं की रोज जेव्हा दांडिया खेळण्याचा कार्यक्रम चालू असतो तेव्हा महिला सर्व एकमेकींकडे पाहत असतात की कोण छान दांडिया खेळतं, पण आज सगळ्यांचं लक्ष भाऊंकडे खेळतं.
भाऊ खरंच खूप छान दांडिया खेळतात. तसेच आज आपण उपस्थित राहून या महिलांना सदिच्छा शुभेच्छा दिल्या, त्यांचा मार्गदर्शन केलं, त्याबद्दल महिला मंडळाच्या वतीने तुम्हा दोघांचाही खूप खूप आभार व्यक्त करते. आणि तुमच्या दोन्ही उभयतांच्या ज्या काही पुढील इच्छा अपेक्षा असतील, आई दुर्गा माता, आई अंबाबाई नक्कीच पूर्ण करतील अशा सदिच्छा व्यक्त करते आणि तुम्हा दोघांनाही पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबते. धन्यवाद.